शासनाकडून शिधापत्रिका धारकांना वितरित करण्यासाठी आलेली साडी न दिल्याच्या कारणावरून वाद घालून चौघांनी एका रास्तभाव दुकानदारावर कुऱ्हाडीने हल्ला चढविला. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. गौतम साळवे असे या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या रास्तभाव दुकानदाराचे नाव आहे. पंधरा मार्चला ते नेहमीप्रमाणे त्यांच्या रास्तभाव दुकानात येऊन धान्य लाभार्थ्यांना वितरित करीत होते. दरम्यान तेथे आरोपी भारत कोंडबा साळवे, नितेश उर्फ चिक्कू दगडू सवंगडे, सुमित रमेश साळवे आणि सुजल रमेश साळवे असे चौघे जण तेथे आले. यावेळी त्यांनी गौतमला शासनाकडून आलेली साडी आत्ताच हवी या कारणावरून वाद घातला. मात्र साड्या संपल्याने गौतमने त्यांना ती देण्यास असमर्थता दर्शविली. त्यावर संबंधित चौघेही चांगले संतप्त झाले. नंतर संतापाच्या भरात त्यांनी गौतमला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. एवढ्यावरच ते थांबले नाही तर त्यांनी त्यांच्यावर कुऱ्हाडीने हल्लाही चढविला. या हल्ल्यात गौतमच्या डोक्याला गंभीररित्या दुखापत होऊन तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ते पाहून त्याची आई आणि मुलगी वाचविण्यासाठी आली, तेव्हा त्या दोघांनाही संबंधित हल्लेखोरांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. ही बाब गावकऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी वाद सोडविला. त्यानंतर गौतमला येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेनंतर त्याची पत्नी कविता गौतम साळवे हिने या प्रकरणी दिग्रस पोलिसात तक्रार दाखल केली. त्यावरून आरोपी भारतसह चौघांवर बांधवी एकशे अठरा, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.